नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? बरेच रवा बाबांनो. माझा अचानक यात काम निघालाय म्हणून मी निघालोय खारेपाटणाक. जा माझा काम होता ता केलंय आणि बस स्टॉपवर आलंय. बघतय तर दहीहंडीचा उत्सव जोरात धुमधडाक्यात चालू होता. पाऊस पण आपला काम करत होतो, पडतच होतो. बराच गावातून लांबून गोविंद पथक आली होती. भारतीय जनता पार्टी खारेपाटण विभाग सतीश गुरव आयोजित दहीहंडी उत्सव. बक्षीस होता एक लाख अकरा हजार रुपये. ढोल ताशाच्या तालावर येणाऱ्या गोविंद पथकांचा स्वागत जोरात केला जात होता. ही बघा दहीहंडी उंच अशी बांधलानी होती. विविध प्रकारचे कार्यक्रम पण साजरे होत होते. मी जेव्हा गेलय तेव्हा आडिवरे गावचे गोविंदा पथक यांनी मस्त न गोंधळ न गडबड करता मस्त अशी सात थरांची सलामी दिल्यानी ती बघितलंय आणि तुमका पण दाखवतय.
ए, अच्छा बोलने का भाई,
भाई बाद में लफड़ा है का?
पप्पा को मारना पड़ेगा सब.
हा मग तू ढकलू नका इकडे ये. ढकललं तरी चालेल. होणार त्याला हलवायचा नाही तो.
आले आमदार आले आमचे.
पाऊस पण टाइमच दिलो.
कपडे चेंज करायला.
पोरा भाऊ वालतीवर.
इथे एक दोन तिसरा झालता, चौथा ना चौथा.
थंडीपर्यंत जाणार.
हम्म.
तो घेणार तो घेणार.
सरावशिवाय होत नाही.
सात सात बोलले ना.
सात माका गेला सातवा.
तो त्याका घेणार.
हा. आता सुट्टी किती?
एक दोन तीन चार पाच सहा सात.
सायलेन्स बेटा, सायलेन्स बेटा, सायलेन्स बेटा,
जय महाकाली या पथकाने दिलेल्या सात थर लावलेले आहेत आणि आता सलामी देत आहेत शेवटची.
सायलेन्स बेटा,
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
Silence silence.
शिस्तबद्ध संचालन यांचा कोणतीही घाई गडबड न करता सात थर आणि तसेच उतरत आहेत. या पथकासाठी
हा बघ हा बघ हा बघ लंगन आहे बघ.
अरे.
त्यावेळी ज्या गोविंदा पथक आला त्या मी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. असे अनेक गोविंदा पथक सलामी देत होते. दहीहंडी रात्री फोडणार असल्यामुळे एवढ्या वेळ थांबूक माका टाइम पण नव्हतो आणि रात्रीची वेळ असल्यामुळे त्या जमणारा पण नव्हता, कारण आमच्याकडे रस्त्याक रात्रीची भीती वाटता. आजूबाजूक सगळा जंगलच हा.
लहानपणी कान्हाने मित्रांसोबत केलेल्या खेळाची आठवण आजच्या दहीहंडी सोहळ्यात दिसून येते. हा दिवस गोपाळकाला म्हणून ओळखला जातो आणि तो दरवर्षी श्रावण महिन्यात कृष्ण पक्षाच्या नव्या दिवशी साजरा केला जातो. ह्या मी सगळा दहीहंडीचो उत्सव थोडो बघितलंय आणि मग निघालय घराकडे.